नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी महाराजबाग प्राणी संग्रह संग्रहालय परिसरामध्ये आहे आणि आपण हा बघू शकता, हा वाघाचा पिंजरा आहे. या पिंजऱ्याच्या आतमध्ये दोन वाघ आहेत, अ, ते आम्ही तुम्हाला दाखवूच. सध्या नागपूरचं टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे अ, वाघ थोडेसे अ, कुठेतरी असतील, पण या पिंजऱ्याच्या आतमध्येच वाघ आहेत. थोडंसं आम्ही ते वाघ कुठे आहेत ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. अ, हा वाघाचा पिंजरा आहे, आम्ही तुम्हाला सांगितलेला आहे. आपण बघू शकता अ, तिथे वाघ जो आहे तो ज- झोपलेला अ, दिसत आहे, आपण बघू शकता तिथे. आणि या पिंजऱ्यामध्ये दोन वाघ आहेत. तो बघा, दिसला का? तो बघा, तो वाघ आहे, तो आता सध्या झोपलेला आहे. अ, आता अ, बघू शकता तो क्रिया करताना दिसत आहे, शारीरिक क्रिया करताना आपल्याला दिसत आहे. आणि या महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये अ, वाघ तर आहेच, अस्वल सुद्धा आहे, बिब-, बिबट सुद्धा आहे इथे. आम्ही तेही सुद्धा तुम्हाला दाखवू, हरिण सुद्धा आहे. अ, आपण बघू शकता इथे पर्यटकांचा लोंढा महाराजबाग प्राणी संग्रहालयात दिसत आहे. आणि अ, वाघाला बघण्यासाठी सुद्धा पर्यटक उत्सुक आहेत, वाघाला बघत आहेत. आणि हा जो आहे हे अस्वलांचा पिंजरा आहे आणि बघू शकता दोन अस्वली इथे दिसत आहेत. हे बघा, हे थोडंसं दाखवा झूम करून. हे बघा, दोन अस्वली आहेत ते दिसत आहेत इथे आणि अ, पाण्यामध्ये दिसत आहे, कारण नागपूरचं टेम्परेचर जे आहे ते खूप जास्त आहे आणि त्यामुळे पाण्यामध्ये अ, पाण्याचा डबका आहे या पिंजऱ्याच्या आतमध्ये आणि तिथे अ, अस्वल दिसत आहेत. हे बघा, दोन अस्वली दिसत आहेत, अ, पाण्यामध्ये खेळताना दिसत आहेत. आपण बघू शकता इथे तुम्हाला सांगेल की दोन पिंजरे आहेत, अस्वलांना ठेवण्यासाठी दोन पिंजरे आहेत इथे आणि दोन्ही पिंजऱ्यामध्ये अस्वल आहेत. हा एक दुसरा पिंजरा आहे, हा बघा, हा सुद्धा एक दुसरा पिंजरा आहे आणि इथे सुद्धा दोन अस्वली आहेत, इथे सुद्धा दोन अस्वली आहेत, बघू शकता दोन अस्वली आहेत इथे आणि पाण्याचं डबकं सुद्धा इथे बनवलेलं आहे. अ, आणि पर्यटक बघू शकता कशा प्रकारे पर्यटकांचा लोंढा या महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये अ, दिसत आहे आपल्याला. हा जो आहे बिबट्याचा पिंजरा आहे आणि आपण बघू शकता इथे दोन बिबट दिसत आहेत. दोन बिबट्यांना थोडंसं झूम करून थोडं दाखवा.
दोन बिबटे आहेत इथे आणि हे हा जो बिबट्या आहे हा एकदम चपळ असतो. बघू शकता या बिबट्यांचं विशेष एक वैशिष्ट्य आहे, त्यांच्या धावण्याची जी ताशी आहे ती अठ्ठावन्न किलोमीटरची असते. अठ्ठावन्न किलोमीटर लांब उडी जेव्हा बिबट घेत असते ते सहा मीटर लांब उडी ती घेत असते आणि उंच उडी ती तीन मीटर पर्यंत घेऊ शकते. हा मांसाहारी वन्यजीव आहे आणि चितळ, काळवीट, सांबार व नीलगाय, पाळस, ससे, वानर, वानेर, पक्षी आदी त्यांचा खाद्यपदार्थ आहे. हे मी तुम्हाला विशेष करून सांगत आहे. हा माकडांचा पिंजरा आहे आणि बघू शकता तापमान जास्त असल्यामुळे नागपूरचं हे कशा प्रकारे एका म्हणजे बसलेले आहेत, म्हणजे थंडी कुठे राहील, कुठे म्हणजे सावली असेल त्या भागात हे बसलेले आहेत. माकडांचे दोन पिंजरे आहे, इथे सुद्धा माकड आहे, तो बघू शकता आपण, सावलीमध्ये दिसत आहे तो माकड. आणि एकूणच सांगायचं झालं तर या महाराजबाग प्राणी संग्र संग्रहालयामध्ये चितळ आहेत, पुन्हा का काळवीट आहेत, हरिण आहेत आणि वेगवेगळे म्हणजे वन्यजीव आहेत. आम्ही तेही तुम्हाला दाखवू. हा मोराचा पिंजरा आहे, आपण बघू शकता. या या हा मोर तुम्हाला आम्ही दाखवू, झूम करा थोडंसं दिसेल. बघा शांतपणे बसलेला आहे मोर आणि इथे एक बारीक जाळी लावण्यात आलेली आहे. बारीक जाळी कशामुळे आहे, कशासाठी आहे, तर इथे सापांचं जे विषारी साप आहे त्याचं वावर असल्यामुळे मोराला सापांनी मोराचा सापांनी चावा घ्यायला नको, त्यासाठी ह्या बारीक जाळे या पिंजऱ्याला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लावण्यात आलेले आहे. या पिंजऱ्यामध्ये पान मांजर आहेत आणि सेल्फी घेताना हे पर्यटक दिसत आहेत. बघू शकता पान मांजर दिसत आहे का इथे आम्ही दाखवतोय. पण या पिंजऱ्यामध्ये एकूणच आता तापमान नागपूरचं जास्त असल्यामुळे पान मांजर कुठेतरी असेल, पाण्याच्या टाक्यामध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे पर्यटकांतर्फे. परंतु हा जो एकूणच जो पिंजरा आहे हा पान मांजरचा पिंजरा आहे आणि या हा जो पान मांजर आहे हा मांसाहारी प्राणी आहे. मासे, खेकडे, झिंगे, बेडूक, कासव, पक्षी, अंडी असं इत्यादी खाद्य हा पानमांजर खात असतो. महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पर्यटक येतात. इथे बघू शकता आपण, एक पर्यटक असा आहे की तो ड्रॉइंग काढताना दिसत आहे. समोर दोन मुली बसलेल्या आहेत आणि त्या मुलींचा छायाचित्र एका काढताना हे भाऊ दिसत आहेत. काय नाव आहे तुमचं दादा?
रोशन पवनीकर.
कुठे राहता तुम्ही?
आशीर्वाद नगर, हुडकेश्वर, नागपूरलाच.
हा तुमचा छंद आहे का?
हा छंद आहे, प्रॅक्टिसला येतो.
हो, हा महाराजबाग प्राणी संग्रहालय आहे आणि इथे तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, म्हणजे नेमकं काय कारण आहे?
म्हणजे प्रॅक्टिस चांगली होते इथे, म्हणजे चांगलं वाटते इथे वातावरण, प्रॅक्टिस छान होते, म्हणजे लोक येतात बसतात.
तुम्ही नेहमी येता का?
नेहमी तरी आठवड्यातून एक वेळा येतो. हां.
आठवड्यातून एकदा हे चित्रकार येतात आणि आपण बघू शकता कशा प्रकारे दोन मुली समोर बसलेल्या आहेत आणि त्यांचं चित्र टिपताना हे चित्रकार दिसत आहेत. मगराचा पिंजरा आहे आणि इथे तो मगर झूम करून थोडंसं दाखवते, पाण्यामध्ये दिसत आहे. लाकडासारखा जो दिसत आहे तोच मगरा मगर आहे आणि मगराचा पिंजरा आहे हा महाराज बागेतील. याला बघण्यासाठी सुद्धा पर्यटक आलेले आहेत. काय नाव आहे तुझं?
पियुष.
काय सांगशील तू आज महाराज बागेत आलेला आहे, काय काय बघितलं?
काय नाही, शहर आहे सगळं, हे लाकड दिसतं, काही दिसलंच नाही ते पण आपल्याला बरोबर काही दिसत नाही आहे. शेर पण झोपलाय, काही दिसूनच नाही राहिला सकाळी.
अरे आता ऊन आहे ना, पण म्हणजे उन्हाळा आहे ना, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही बाहेर निघता.
तरी पण दिसलं पाहिजे ना. मग आपण बाहेर निघतो तर ते पण निघले पाहिजे ना, त्यांच्या कामाचे आहे ना. मग.
एकूणच सांगायचं झालं तर नागपुरामध्ये टेम्परेचर जे आहे ते चौवेचाळीस आणि पंचेचाळीस असं टेम्परेचर आहे आणि वन्यजीवांना च्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांना सुद्धा हे जे टेम्परेचर आहे ते म्हणजे सूट होत नाही आणि त्यामुळे पिंजऱ्याच्या आतमध्ये हे वन्यजीव असतात. एकूणच आम्ही तुम्हाला संपूर्ण या महाराजबाग परिसराचं जी कुठकुठले वन्यजीव आहेत त्याची आम्ही आमच्या डब्ल्यू एच न्यूज आणि I B M T V नाईनच्या माध्यमातून आम्ही माहिती देत आहोत. काही महाराज बागेमध्ये जे लहान मुलं आहेत ते सुद्धा आलेले आहेत वन्यजीवांना बघण्यासाठी. कुठून आले बेटा तू?
नागपूर.
काय काय बघितलं महाराज बागेत?
अ, शे शेर शेर तर दिसला नाही. अ, चिता चिता भालू आणि ते मुंगूस.
काय काय बघितलं तू?
चित्ता, शेर और बिबट, शेर और मगर और मोर.
चिता नाही रे, बिबट आहे तो. तू काय काय बघितलं बेटा?
चित्ता, शेर, भालू, म बिबट, मोर आणि खूप छान.
चिता नाही, तो बिबट आहे. कसं वाटलं तुला? कसं वाटलं? कुठे राहते तू?
ओझर.
काय सांगशील बेटा तू, काय काय बघितलं?
चिता, शेर, मोर, बंदर, पोपट, मगर.
कसं वाट कसं वाटतंय तुला?
छान.
पहिल्यांदा आली तू?
नाही, दुसऱ्यांदा.
कुठे राहते तू?
नाशिक.
काय सांगशील नाशिकमध्ये गेल्यानंतर काय सांगशील तू महाराज बागे संदर्भात?
तिथं खूप सारे प्राणी होते.
अ, कुणाच्या घरी आले? मामाच्या घरी आली की कुठे आली तू?
आत्याच्या घरी.
अच्छा अच्छा. बघा, ही चिमुकली जी आहे ती नाशिकची चिमुकली आहे आणि ती महाराजबाग प्राणी संग्रहालय बघण्यासाठी आलेले आहेत. आ, त्यांनी अ, वा- या महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये जे वन्यजीव ठेवलेले आहेत त्या सर्वांना बघून ते आनंदित झालेले आहेत आणि नाशिकमध्ये गेल्यानंतर महाराज बागेमध्ये काय काय बघितलं ते आपल्या मैत्रिणीला इत- अ, सांगणार आहेत. अ, या पिंजऱ्यामध्ये हरणाचा कळप आपण बघू शकता. हा हरणाचा कळप या पिंजऱ्यामध्ये आहे आणि अ, बघू शकता दहा ते पंधरा असे अ, हरणाचा कळप इथे दिसत आहे. आणि हा जो पिंजरा आहे हा सुद्धा महाराजबाग प्राणी संग्रहालयातीलच पिंजरा आहे. एकूणच आम्ही जी माहिती दिलेली आहे ती नागपुरातील महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये कुठकुठल्या प्रकारचे वन्यजीव आहेत त्या संदर्भात आम्ही अ, तुम्हाला माहिती दिलेली आहे. या संदर्भात आम्ही अ, जे अ, म्हणजे अ, अ, महाराजबाग प्राणी संग्रहालयाचे जे वैद्यकीय अधीक्षक आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं या महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये कुठकुठल्या प्रकारचे प्राणी आहेत. आमच्यासोबत महाराजबाग प्राणी संग्रहालयाचे अ, जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर अभिजित मोटघरे सर, ते आमच्यासोबत आहेत. अ, सर, अ, या महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये कुठकुठले वन्यजीव आहेत?
अ, सध्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे एक अ, वाघाची जोडी म्हणजे एक नर वाघ आणि अ, मादी वाघ आहे. त्याच्यानंतर बिबट आहेत चार, त्यानंतर अस्वलांच्या जोड्या आहेत, अ, म्हणजे जोड्या म्हणजे दोन जोड्या म्हणजे एकूण चार आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे क्रोकोडाईल आहे, मगर आहेत, त्यानंतर चौसिंगा आहे, ब्लॅकबक आहे, हरणं आहेत आणि त्यानंतर ओटरसुद्धा आहेत आपल्याकडे.
अ, महाराजबागेची अ, जे प्राणी संग्रहालय आहे या प्राणी संग्रहालयामध्ये आता दिवसेंदिवस पर्यटकांचा लोंढा येत आहे, काय सांगाल?
हा, तसं दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे, कारण की आपल्याकडे जे जनावरं आहेत ते चांगल्या चांगल्या याचे आहेत. अ, वाघही आहेत, बिबट्या आहेत, त्याच्यानंतर अस्वल आहेत आणि मेन स्टार अट्रॅक्शन म्हणजे आपल्याकडे ओटर्स आहेत, पानमांजर आहेत. ते अ, सहसा आपल्या महाराष्ट्रातल्या जे झू आहेत, प्राणी संग्रहालय त्यांच्याकडे नाही आहेत, फक्त आपल्याकडे आहेत. त्याच्यामुळे ओटर पाहायसाठी, वाघ पाहायसाठी आणि वाघ जो आहे तो सध्या आपण त्यांच्यासाठी स्पेशल एक असं पॉन्ड तयार करून ठेवलेलं आहे टेम्परेचरच्या दृष्टीने आणि त्या तो वाघ जो आहे तो त्या पाण्याच्या डबक्यामध्ये तो पळून राहतो, तिथे खेळतो. हे बघण्याकरिता आपल्याकडे प्रेक्षक सध्या जास्त येत आहेत. तसं तसं बघितलं तर आपल्याकडे महाराष्ट्रातून नाही तर मध्य प्रदेश, छत्तीसगड म्हणजे सेंट्रल इंडियातून जे लोक आहेत ते आपल्याकडे प्राणी संग्रहालय बघण्याकरता येतात.
अ, हे या प्राणी संग्रहालयामध्ये म्हणजे एकंदर एकूणच अ, विचाराय विचारणं झालं तर अ, दररोज किती पर्यटक येतात?
अ, जवळपास आता तरी त- तीन ते चार हजार प्रेक्षक जे आहेत ते दररोज येत आहेत आणि जसं जसं ऊन कमी होईल आणि थंडी जेव्हा वाढते तेव्हा ते पाच ते सहा हजाराच्या घरात जातात.
किंवा आता पावसाळा सुरू होईल, अ, काय व्यवस्था केलेली आहे वन्यजीवांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून?
अ, वन्यजीवाच्या दृ- दृष्टीने जे जिथे आपल्याकडे अ, पाणी साचण्याचे जे स्रोत आहेत त्यांना आपण अ, उंचवटा जे म्हणतो आपण, म्हणजे पहाडीसारखं आपण त्यांना त्यांच्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे, तर जेणेकरून ते जे आहेत जनावर त्या याच्यावर अ, पहाडीवर जाऊन अ, उभे राहू शकतील आणि आपला बचाव करू शकतील.
तर अ, हे होते आमच्यासोबत अ, महाराजबाग प्राणी संग्रहालयाचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर अभिजित मोटघरे सर. अ, त्यांनी एकूणच माहिती दिली की महाराजबाग प्राणी संग्रहालयामध्ये कुठकुठले वन्यजीव आहेत आणि कशा प्रकारे पर्यटकांचा लोंढा हा महाराजबाग प्राणी संग्रहालयाकडे धाव घेत आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.